पन्हाळगडाला वेढा दिलेला होता तेव्हा शिवाजी महाराज या पन्हाळगडावरती अड अडकलेले होते. जवळजवळ अडीच तीन महिने झाल्यानंतरही तो वेढा उठवायला काही तयार नव्हता आणि सैन्य जवळजवळ दहा हजारापेक्षा जास्त सैन्याने पूर्ण गडाला वेढा दिलेला होता. तर आपण जो गड बघतोय आता तो पूर्ण मनुष्य म्हणजे इमारतीने व्यापलेला आहे. पूर्वी मात्र गडाचा जो कोट आहे तो खूप मोठा होता. तर पावसाळ्याचे दिवस होते. आता या वेढ्यातून वेढा इतका कठीण होता की ह्या वेढ्यातून बाहेर पडणं मुश्किल होतं. रात्रंदिवस पहारेकरी होते. मग शिवाजी महाराजांनी एक दिवस काय केलं की सिद्धी जौहरशी बोलणं तह केला की आम्ही तुम्हाला शरण येतोय. आपला वकील पाठवला की उद्या तुमच्या बरोबर बोलणं करू, किल्ला तुमच्या ताब्यात देऊ आणि तुम्ही सांगाल त्याप्रमाणे आम्ही मैत्रीचा तह करायला तयार आहोत. त्याच्यामुळे सैन्याचा पहारा थोडा शिथिल झाला आणि शिवाजी महाराजांनी हा गनिमी कावा केला आणि रात्रीच्या वेळेस निवडक मावळ्यांसह त्यामध्ये शूरवीर बाजीप्रभू देशपांडे असतील अशा शूरवीरांना घेऊन शिवाजी महाराजांनी मग विचार केला की इथे सिद्धी जौहरच्या तावडीतून निसटल्यानंतर जवळचा कोणता गड आहे की ज्याच्यावरती आपण जाऊ शकतो आणि आपण सुरक्षितपणे जाऊ शकतो. तर शिवाजी महाराजांनी इथून जवळच नाणीजकडे जाताना गणपतीपुळे जा तिकडे जाताना जो विशाळगड आहे त्या विशाळगडावरती जाण्याचं ठरवलं. रात्रीची वेळ आणि मुसळधार पाऊस चालू, अशा वेळेस निवडक मावळ्यांसह शिवाजी महाराज या पन्हाळगडावरतून निसटले आणि ते थेट विशाळगडाकडे निघाले. शत्रूला त्याची चाहूल लागल्यानंतर शत्रूने लगेच घोडेस्वार पाठवले वे वेगवेगळ्या दिशांना आणि शिवाजी महाराजांचा शोध घेण्यासाठी पाठवले, पथकं पाठवले. आणि शिवाजी महाराज आता पालखीतून घेऊन मावळे आपला जणू काही प्राणच त्या पालखीत घेऊन शिवाजी महाराजांना अतिशय वेगाने पायामध्ये चपला वगैरे नसताना आणि त्यावेळेस घनदाट जंगल होतं, त्या जंगलामधून हिंस्र श्वापदे पावसाचा कसलाही विचार न करता आपल्या राजांचा जीव वाचवण्यासाठी ते धावत पळत पालखी पालखीत राजांना बसून विशाळगड कसा जवळ करता येईल त्याचा ते ते विचार करत होते. बघता बघता चार पाच चार वाजेच्या दरम्यान ते विशाळगडाच्या जवळ पोहोचले आणि खिंडीमध्ये मग मात्र शत्रूच्या सैन्याने त्यांचा पाठलाग केला. अगोदर शिवा काशीदला पकडलं गेलं, त्यांना गडावरती आणलं आणि तोपर्यंत शिवाजी राजांना थोडासा वेळ मिळाला आणि शिवा काशीद हे खऱ्या अर्थाने स्वराज्यासाठी कामी आलेले एक शूरवीरच होते. नंतर बाजी प्रभू देशपांडेंनी सांगितलं की राजे तुम्ही गडावरती जा, गडावरती गेल्यानंतर तोफेचा विशा इशारा द्या, तोपर्यंत मी शत्रूला एक इंच भरही पुढे घोडखिंडीतून या खिंडीतून येऊ देणार नाही. आणि बाजी प्रभू देशपांडेंनी दोन्ही हातामध्ये तलवारी घेतल्या आणि शत्रूला सपासप ते कापत सुटले. आणि शेवटी शिवाजीराजे गडावर पोहोचले तोपर्यंत बाजी प्रभू देशपांडे रक्तबंबाळ झालेले होते.
तिकडून तोफ्याचा आवाज आला, गवताची गंजी पेटवली गेली की राजे किल्ल्या गडावरती पोहोचले.
टाळ्या वाजवायच्या.
आणि मग बाजीप्रभू देशपांडेंनी आपला जो देह आहे तो तो धारातीर्थी पडला आणि त्यांना वीरगती प्राप्त झाली. असा हा गडाचा इतिहास खूप मोठा आहे, परंतु आपल्याला वेळेअभावी आपण थोडक्यात सांगितलेला आहे. धन्यवाद.